अयोध्येतील राम मंदिर उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या पंढरपूरमधील अनेकांना निमंत्रण मिळाले असून वारकरी संप्रदाय आणि संत विभूती या सोहळ्यास उपस्थिती लावणार आहेत. राम मंदिराचा लढा गेले कित्येक वर्ष चालल्यानंतर हे स्वप्न पूर्ण होत असताना या सोहळ्याला वारकरी संप्रदायातील संत तुकाराम, संत नामदेव, संत एकनाथ यांचे वंशज उपस्थित राहणार आहेत. याशिवाय बडवे समाजातील थोर संत प्रल्हाद महाराज बडवे यांचे वंशज, रुक्मिणी मातेचे पुजारी, उत्पात देवाचे सेवाधारी आणि ज्यांच्या घरी चारशे वर्षापासून पांडुरंगाच्या पादुका असणारे हरिदास अशा मान्यवरांना राम मंदिर केंद्रीय समितीकडून उद्घाटन सोहळ्यासाठी निमंत्रण प्राप्त झाले आहे. महाराष्ट्रातील इतिहासातील तीनशे वर्षापूर्वी झालेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेक सोहळ्याला देखील त्यावेळी प्रल्हाद महाराज बडवे यांना निमंत्रण मिळाल्याचा इतिहास आहे. बावीस जानेवारीला नियोजित या भव्य दिव्य सोहळ्याचे नियोजन करण्यात आले असून निमंत्रितांमध्ये कलाकार, कवी, उद्योगपती, डॉक्टर, शास्त्रज्ञ अशा विविध क्षेत्रातील व्यक्तींना आमंत्रित करण्यात आले आहे. तसेच राम मंदिर संघर्षात प्राण गमावलेल्या कारसेवकांच्या कुटुंबियांनाही आमंत्रित करण्यात आले आहे. मुख्य समारंभासाठी विश्व हिंदू परिषदेचे सुमारे शंभर सदस्य आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पंचवीस अधिकाऱ्यांनाही आमंत्रित करण्यात आलं आहे. तर माजी पंतप्रधान देवेगौडा यांची भेट घेण्यासाठी आणि त्यांना समारंभाचे निमंत्रण देण्यासाठी तीन सदस्यीय चमू तयार करण्यात आले आहे. यांसह शंकराचार्य सुद्धा सोहळ्यात सहभागी होतील. या सोहळ्यासाठी सुमारे चार हजार ऋषी आणि दोन हजार दोनशे इतर पाहुण्यांना आमंत्रित करण्यात आले आहे. Bureau report, ninety one India News Network, Ayodhya.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India News Network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India News Network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.